माचला वर्डी फाटाच्या मध्ये 800 किलो गुरांचे मांस जप्त. चोपडा यावल रस्त्यावरील माचला वर्डी फाट्याच्या मध्ये मांस वाहतूक करणारे पिकअप वाहन MH 43 BB 0409 पकडले. यामध्ये 800 किलो गुरांचे मांस आढळून आले आहे. रविवारी दुपारी 2:30 वाजता ही कारवाई झाली. चोपडा येथील गोरक्षक संग्राम परदेशी, आकाश भोई, मनु माळी, रोशन चौधरी, भूषण कोळी, पियुष पाटील, रोहित पाटील आदींनी पिकअप गाडीचा पाठलाग केला. चालकाने नारोद गावच्या शिवारात एका केळीच्या शेतात गाडी उतरून तो चालक फरार झाला. पुढे पोलिसांनी आणि गोरक्षकांनी ती गाडी अडावद पोलीस ठाण्यात जमा केली. गाडीत 800 किलो एवढे गुरांचे मांस सापडले. सदर गाडी ही चोपडा शहरातून KGN कॉलनीतून निघाल्याचे गोरक्षकांनी सांगितले. पशुवैद्यकीय अधिकारी doctor Avinash Kuldipkar, doctor Sayali Gosavi, doctor Pankaj Saindane, doctor Ravi Koli यांनी मांसचे नमुने घेतले. अडावद पोलिसांनी अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रवींद्र कोळी, चोपडा.